DB Dayanand कला व शास्त्र महाविद्यालयाच्या माजी इतिहास विभाग प्रमुख, ज्येष्ठ इतिहास संशोधिका प्रोफेसर डॉक्टर लता अकलूजकर यांना विद्यार्थी इतिहास परिषदेतर्फे दिला जाणारा यावर्षीचा जीवन गौरव पुरस्कार दिला जाणार आहे. रयत शिक्षण संस्थेच्या लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महाविद्यालय सोलापूरच्या कर्मलक्ष्मी सभागृहात मंगळवार दिनांक 5 मार्च 2024 रोजी सकाळी 10 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. यावेळी श्रीमंत सवितादेवी शहाजीराजे भोसले, छत्रपती शिवाजी महाराजांचे बंधू संभाजीराजे भोसले यांचे थेट वंशज यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे. प्रोफेसर डॉक्टर लता अकलूजकर यांनी आजपर्यंत इतिहास विषयावर एकूण 52 पुस्तके लिहिली आहेत. त्यामध्ये शिवछत्रपतींचा इतिहास, पेशव्यांचा इतिहास यासह चीन, जपान आणि युरोपचा इतिहास या ग्रंथांचा समावेश आहे. प्रोफेसर डॉक्टर लता अकलूजकर या मोडी लिपी व ब्राह्मी लिपी तज्ज्ञ आहेत. त्यांना इतिहास संशोधनाबद्दल केम्ब्रिज विद्यापीठातर्फे 7 पुरस्कार प्राप्त झाले आहेत. प्राध्यापिका डॉक्टर लता अकलूजकर यांचे हार्दिक अभिनंदन. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.